घरात गोमूत्र का शिंपडावं? बऱ्याच लोकांना ह्या बाबतीत जास्त माहिती नाही आहे. आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमूत्राला महत्त्वाचं स्थान आहे. शुभ कार्यात अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडलं जातं. त्यामुळं पूजा, लग्न किंवा अन्य कोणताही समारंभ असो, त्यावेळी गोमूत्र शिंपडलं जातं. तर तुमच्या कुंडलीतील ग्रहात दोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी आणि शुक्रवारी थोडेसे गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्यानं त्रास कमी होतो अशी धारणा आहे. सगळ्या परंपरांच्या मागे मनोवैज्ञानिक किंवा वैज्ञानिक कारणं आहेत आणि त्याचा संबंध धर्माशीही आहे. घर परिवारातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय आपल्याला सांगितलेला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आली आहे. शास्त्रात गाईला पूजनीय आणि पवित्र मानलं आहे. गाईला माता असं संबोधलं आहे. त्यामुळं गायीपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट पवित्र आहे. हिंदू धर्मात गाईला पवित्र मानले गेले आहे. वास्तूनुसार गाईचं गोमूत्र घरातील सगळे वास्तुदोष समाप्त करण्यास उपयुक्त ठरते. गाईची पूजा केल्यानं आपले पाप नष्ट होते अशी धारणा आहे. काही बाबतीत जर तुम्हाला त्रास होत असेल, घरातील सदस्यांमुळे मानसिक ताण आणि क्लेश सहन करावा लागत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी अनेक परंपरा आहेत. वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे घरात गोमूत्र का शिंपडावं? गोमूत्र प्राशन केल्यानं मूत्रपिंडाचा आजार व मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशकं शरीरामध्ये जातात. पाणी आणि हवेतूनही दूषित घटक शरीरात जातात. त्याचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातून मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. आता गोमूत्राचे फायदे लक्षात घेतले पाहिजेत. यात घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडावं.
गोमूत्रामुळं वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडलं जातं तिथं सगळ्या देवदेवतांचं कृपादृष्टी प्राप्त होते अशी समजूत आहे. गोमूत्र शिंपडल्यानं धान्य आणि धनाची कधीच कमतरता जाणवत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.